आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील 52,000 शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना टप्पा अनुदानाचा मोठा दिलासा. मुंबई, दिनांक 25 ऑगस्ट 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. राज्यातील खाजगी, विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अखेर शासनाकडून टप्पा अनुदानाचा मोठा दिलासा देण्यात आला आहे. शालेय शिक्षण क्रीडा विभागाने जारी केलेल्या शासन निर्णयानुसार एकूण 52,276 शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना 1 ऑगस्ट 2025पासून पुढील टप्प्याचे वेतन अनुदान मंजूर करण्यात आले आहे. काय निर्णय घेण्यात आला आहे? सध्या 20% अनुदान घेत असलेल्या शाळांना आणखीन 20% वाढीव अनुदान मिळणार आहे. यासाठी वार्षिक 304 कोटी खर्च अपेक्षित आहे. 40% अनुदान घेत असलेल्या शाळांना पुढील टप्पा म्हणून मिळून 60% अनुदान होणार असून यासाठी 276.52 कोटी खर्च अपेक्षित आहे. 60% अनुदान घेत असलेल्या शाळांना पुढील टप्प्यामुळे 80% अनुदान मिळणार असून यासाठी 341.58 कोटी खर्च अपेक्षित आहे. 11 नोव्हेंबर 2022 नंतर पात्र ठरलेल्या 231 नवीन शाळांमधील 2714 शिक्षक कर्मचारी यांनाही प्रथमच 20% अनुदान मंजूर करण्यात आले आहे. कोणते नियम लागू असतील? अनुदान फक्त संच मान्यता व आधार पडताळणी झालेल्या विद्यार्थ्यांनुसारच मिळणार. शाळेत बायोमॅट्रिक किंवा फेस रिकॉग्निशन प्रणालीद्वारे हजेरी नोंद अनिवार्य. आरक्षण धोरणाचे पालन न करणाऱ्या शाळांना अनुदान नाही. पवित्र पोर्टलमार्फत नवीन भरती धोरण. नियमबाह्य मान्यता अथवा बोगस कागदपत्र आढळल्यास फौजदारी कारवाई. विद्यार्थी संख्या कमी झाल्यास अनुदान कपात किंवा शाळा बंद करण्याचा अधिकार शिक्षण संचालकांना देण्यात आला आहे. मोठा दिलासा पण कठोर अटी. या निर्णयामुळे राज्यातील खाजगी अंशतः अनुदानित शाळांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार असला तरी शासनाने त्यासाठी कडक अटी घालून दिल्या आहेत. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वाढीव टप्पा अनुदान मिळणार असले तरी विद्यार्थी संख्या, हजेरी, आरक्षण धोरण आणि कागदपत्राची शिस्त यावर प्रत्यक्ष लाभ अवलंबून राहणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शिक्षक कर्मचाऱ्यांची दीर्घकाळाची प्रतीक्षा अखेर संपली असून त्यांना वाढीव वेतन अनुदानाचा लाभ मिळणार आहे. राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळा तुकड्यांना वर्ग त्यावरील कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना टप्पा अनुदान मंजूर करण्याबाबत 25 ऑगस्ट 2025चा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे खालचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.